केंद्राकडनं कांद्याच्या निर्यात शुल्कात वाढ झाली आहे. केंद्र सरकारकडनं कांद्यावर 40% निर्यात शुल्क असणार आहे. 31 डिसेंबर 2023 पर्यंत हा निर्णय लागू असणार आहे.
निर्यातबंदीमुळे गेल्या 14 दिवसांमध्ये कांदा उत्पादकांचे 1000 कोटींचं नुकसान. एकट्या नाशिकमध्येच 250 ते 300 कोटींचा फटका. निर्यातबंदीमुळे निर्यातदारांचा शेकडो टन कांदा खराब.
नाफेडची कांदा खरेदी सुरू कधी होणार हा सवाल संतप्त शेतकरी विचारतायत.
ह्याच ज्या भारतीताई नाफेडचा पुनरुच्चार करतात असं म्हटलं जातं, या भारतीताईंच्याच सगळ्या कंपन्या आहे, म्हणून भाव फाडून त्या नाफेडचा त्या ठिकाणी
कांदा दरावरून शेतकरी संतप्त झालेले पाहायला मिळाले. नाफेडमार्फत सुरू असलेली कांदा खरेदी भाव पाडण्यासाठीच असून सरकार या प्रश्नी चालढकल करत आहे असा आरोप शरद जोशी प्रणित शेतकरी संघटनेसह शेतकऱ्यांनी केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री डॉक्टर भारती पवार यांच्यासमोर करत त्यांना घेराव घातला. नाफेड काहीच कामाचा नसल्याचा आरोप करताच मंत्र्यांचा संताप अनावर झाला.
जर आता उद्या एक 25 रुपयाने 20 रुपयाने कांदा गेला आणि कोणाला परवडत नसेल तर त्याने महिने 2 महिने 4 महिने कांदा खाल्ला नाही तर काय बिघडतं?
तर आज उपमुख्यमंत्री अजित पवार नाशिकच्या दौऱ्यावर आहेत. या दौऱ्यादरम्यान अजित पवारांच्या ताफ्यासमोर कांदा उत्पादक शेतकरी आणि टोमॅटो उत्पादक शेतकरी चांगलेच आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं.
आज टमाटीला काल 20-30 रुपये गेलेले आहे, त्याच्यामुळे आम्ही या सरकारचा निषेध करतो. कांद्याला हमी भाव देत नाही, 40% निर्यात वाढवलेली आहे, त्यामुळे या सरकारचा आम्ही बीजेपी सरकारचा डायरेक्ट निषेध करत आहोत.
कांद्यावरील निर्यात बंदी तत्काळ उठवावी अशी मागणी शेतकऱ्यांकडून केली जाते. कांद्याच्या दरामध्ये मोठी घसरण झाली आहे. कांद्यावरची निर्यात बंदी तत्काळ उठवावी अशी मागणी शेतकऱ्यांची आहे.
केंद्र सरकारमध्ये जे बसले त्यांना जर जाण नसेल तर शेतकरी उद्ध्वस्त व्हायला वेळ लागत नाही.
आज बाजारभाव पडलेले आहेत. कांद्याची निर्यात शुल्क आजही 40% आहे. फार महत्त्वाचा शेतकऱ्यांच्या संकटाचा प्रसंग आहे. त्या शेतकऱ्याला मदत कशी करणार याविषयी जर मार्गदर्शन झालं तर फार बरं होईल.
कि आप कहते हैं कि ये किसानों की सरकार है, तो किसान का सबसे ज़्यादा नुकसान सर आप और मेरे निर्वाचन क्षेत्र से आज में सीमित है, वो है प्याज का. आपके यहाँ भी प्याज की दिक्कत है, मेरे यहाँ भी है. ये पहली सरकार है इस देश के इतिहास में जिसने एक्सपोर्ट पे बैन लाया है, किसान के प्रोडक्ट पे. इनको पाकिस्तान का किसान को दो पैसा ज्यादा मिले चलता है, लेकिन उनको भारत के किसान को दो पैसा नहीं देना है. और बाहर से लाएंगे प्याज, लेकिन यहां से बाहर नहीं जाने देंगे. क्या इनका, कौन से किसान के लिए इनका प्यार उबल रहा है, मुझे समझ में नहीं आ रहा है सर.
माननीय प्रधानमंत्री जी के जन्मदिन के अवसर पर मेरे चुनाव क्षेत्र के एक प्याज उत्पादक किसान ने प्रधानमंत्री जी को चिट्ठी लिखकर खुदकुशी की और इसका कारण आपके गलत निर्यात धोरण है.